करवीर तालुक्यातील वाशीजवळील पीरवाडी या गावामधील हद्दीमध्ये सरनाईक मळ्याच्या शेजारी असणाऱ्या विहिरीमध्ये उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली आणि छकडी विहिरीत उसासह कोसळली. यामध्ये ड्रायव्हरसह तेरा जणांचे प्राण वाचलेत, मात्र शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान झाले आहे. वाशी हद्दीतील शिवारामध्ये युवराज रानगे यांच्या शेतात भोगावती साखर कारखान्याची ऊस तोडणी चालू आहे. तोडलेला सहा ते सात टन ऊस दोन चाकी ट्रॉली आणि छकडीमध्ये भरून तोडणी कामगार, ट्रॅक्टर मालक हे रविवारी सकाळी दहा वाजता कारखान्याकडे निघाले होते. सरनाईक मळ्याच्या मागील बाजूस रस्त्यालगत असणाऱ्या धोकादायक विहिरीचा ड्रायव्हरला अंदाज न आल्याने ट्रॅक्टर ट्रॉली छकडी ऊसासह सरळ वीस फूट खोल विहिरीमध्ये कोसळली. यावेळी ट्रॉलीवर बसलेल्या बारा ऊसतोड मजुरांनी उड्या मारल्या, तर ड्रायव्हर मात्र ट्रॅक्टरसह सरळ विहिरीत गेला. दैव बलवत्तर म्हणून ट्रॅक्टर चालकासह बारा ऊसतोड मजुरांचे प्राण वाचलेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.